पिंकी, आपलं लव होतं लव, तू माझ्यासोबत लग्न कर. नाही नाही, माझ्यासोबत, मी तुम्हाला पाहायला आलो ना, माझ्यासोबत करा.
नाही, तुमच्या दोघांसोबत बी नाही. मी फक्त लग्न करीन तर याच्यासोबत करीन.
अरे बाप, हे काय झालं? हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शॉर्ट लोक नक्की पहा. उलचाक व्हिडिओ पाहता, बंद करता, मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पास लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. आणि मी काय म्हणतो राजा, व्हिडिओ बनवायला का नाही लय मेहनत लागते. तेव्हा तुम्ही व्हिडिओ लाईक केलं, लय मोठे लाईक केलंय, व्हिडिओ शेअर केलं, व्हिडिओवर एखादी कमेंट केली, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं तर आम्हाला बी व्हिडिओ बनवायला मजा येते. करा मग लय मोठे लाईक करा, व्हिडिओवर एखादी कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता व्हिडिओ सुरू करू.
नमस्कार म्हटलं, नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार, या ना या ना. वंदे ओ वंदे, पाहुणे आले, हात पाय तोंड धुवायले पाणी ठेव. हात पाय धुवायची काही गरज नाही, आम्ही कानी घरून कानी मोती साबणानं आंघोळ करून आलो. अरे छटाक्या, तू आंघोळ करून आला, बाकीच्या हात पाय धु दे, तू नको धू. घेतली का भुऱ्या फोतरी करून? मुका बस ना बाबू. चला ना चला ना, आज चला ना. तुम्ही लय उशीर केला यायले, आधीच लय उशीर झाला. चला आज चला. ते पायी पायी यायले उशीर लागेनच ना. म्हटलं 4-5 किलोमीटर घर आहे तुमचं, सांगता 500 मीटर आणि आलो 5 किलोमीटर. पायी पायी आले काहून, गाडी नाही आणली का?
ते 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 गाडी गाडी आणली आम्ही, पण ते गाडी कानी मधात पंक्चर झाली, मग त्यातून पायी पायी यायला लागलं. गाडी आणेला आम्ही, तसं काही नाही.
बरं बरं, जाऊ द्या जाऊ द्या, काही घोर नाही. जाऊ द्या ना, आपण का बाहेर गप्पा करायच्या का? चला ना घरात मस्त आरामशीर बसू, मस्त गप्पा मारू आपण. अरे का हो, कितीक वेळचं बसेलो आम्ही, बलवा ना पोरगीला बलवा ना. अरे बाबू येते ना ते, येते ना. ते जरा मेकअप करू राहिली, तू त्याला का लय उतावळ झाला. राजा, तुमचं पोरग तर लयच घाईत आहे.
हो ना खरंच, पुरं बापावर जायला म्हटलं ते. यायले बी एवढी घाई झालती म्हटलं की आमच्या दोघांचं लग्न व्हायच्या आधीच हा झालता.
काय मग तुमचं लग्न काही झालं?
हा आमचा विनय झाल्यावर घरच्यानंच लावून दिलत.
<clears throat> अहो डोक्यावर पडेल अमावस्येची पैदास, घरातल्या गोष्टी बाहेर काय सांगते हो तू? हा जा, हिच्याकडे काही लक्ष नका देऊ. माया पोरग काही उतावळ नाही. बाबू, अरे का रे बाबू, अरे चापट तोंड्या, तू कायला बसला तर ती त्याले बसू दे ना. तू आला ना पोरगी पाहायले. अरे विनय, तू बसणार तर ती, तू आला ना पोरगी पाहायले, त्याले करू उभं.
हावच्या मायाबीन, मी पोरगी पाहायला आलो आणि हे जागा आटून बसला. ए भुऱ्या, उतर खाली, मला बसू दे. दिलं दिलं गरीबाच्या पोरा खाली उतरून. बस बापा तू बस. <laughs> मी आलो पोरगी पाहायले. मी हा म्हटलं उमेदवार, हा नाही आहे उमेदवार.
हलक्या दिमागाच्या, पहिले जाग्यावर जाऊन बसला असता तर घरातल्या गोष्टी बाहेर निघाल्या नसत्या ना.
तू आहे का उमेदवार? बरं मग हा कोण होय? तो लांडगा होय, लांडगा. जाऊ द्या ना, जाऊ द्या. मी काय म्हणतो, बोलवा ना पोरीला, बोलवा ना. म्हटलं पटकन कार्यक्रम आटपून टाकू, लगेच एंगेजमेंट आणि लगेच लग्न. वंदे, ओ वंदे, वंदे व त्या पिंकीला घेऊन ये ना.
आई बाई, तू कर ना तयारी पटकनी, मी तोपर्यंत का नाही पोहे बनवतो. करतो ना, करतो ना मी तयारी, लगेच करतो. पण आई मला सांग बरं, ते पोरावाले काय काय प्रश्न करतील व? मला का नाही नवाचा पाढा का नाही अजिबात येत नाही, आणि तू का नाही त्याला सांगतो की इले का नाही गणित बिणित येत नाही, तर त्याचे काही प्रश्न विचार नको म्हणून.
अव डोक्यावर पडेल अमावस्येची पैदास, तुले पाहायला आले न ते तो या पेपर घ्यायला नाही आले. वंदे, झाली नाही का पिंकीची तयारी? पाठवून तिरे इकडे, पाहुणे वाट पाहू ना.
आई बाई, तुझे बाबा का नाही आवाज देऊ राहिले. आणि मी काय करते, मी जाते, पहिले मी पाहते पोरगा पोरगा कसा आहे काय आहे मी चेक करते, मग तुला येऊन सांगते. हा, तू काय तोपर्यंत पोहे कर पटकनी. हा पप्पा पोहे, पण आई मला स्वयंपाकातलं काहीच येत नाही ना.
झोप्या थोत्राचे, तुला मी काही वर्षापासून म्हणून राहिली की स्वयंपाक शिक, स्वयंपाक शिक, आज कामी नसता आला का? मला काही माहित नाही, कर कशी पोहे, आणि मी तोपर्यंत पाहुणे ते पोराले.
आई तर गेली, आता पोहे कसे करू? जाऊ दे, पोहे काही करत नाही, दुसरं काही असेल तर पाहते घरात आणि तेच घेऊन जाते. आई बाई जमलं, परवाच्या कचोऱ्या होय आपल्या घरात, त्याच देते मी. आणि त्याला सांगते की मॅम हातानं आत्ताच बनवल्या एकदम ताज्या ताज्या. वक्तावर पोटात गडबड, सकाळून तर जाऊन आली मी परसाकडे, आता कशी काय आली? जाच लागते अर्जंट.
अरे बाप, का रे विन्या, पोरगी जरा जास्त मोठी नाही वाटली का? जास्त नाही, पोरीच मोठी होय, पण जाऊ दे ना बापा, पोरी कुठे भेटू राहिल्या? 17 खेप हिंडलो मी, एका ठिकाणी पोरगी भेटली नाही मले. चालते मले, जाऊ दे आता.
बापा बापा बापा, हे पोरगी होय का? विन्या उठ इथून, चाल घरी. तो अशा पोरीसोबत लग्न लावून दिल्यापेक्षा मी तुला अख्खे वागवीन.
मी नाही येत घरी, चालते मले, काही नाही होत. वंदे तू, अव तू काय आली? यायचा गैरसमज उरायला ना. तुमचा काहीतरी गैरसमज उरायला. हे पोरगी नाही, हे पोरीची माय होय म्हटलं, माई बायको होय म्हटलंय, वंदी होय वंदी. बाप्पा, मी पोरीची माय होय ना. आता ते गोष्ट वेगळी आहे की मी 17-18 वर्षाची दिसते फक्त.
तुम्हाला 17-18 वर्षाचा म्हणा तर मग का मी आता जन्माला आलो का? पाहण्यात आहो का मी अजून?
काय काय म्हणला तुम्ही?
काही नाही, काही नाही, जाऊ द्या जाऊ द्या, तुम्ही काही बाबाच्या गोष्टीवर लक्ष नका देऊ, त्याला काही समजत नाही.
तू या बापाचा तंगडा मोडला म्या काढीनं तीन खेप. मला काही समजत नाही. मला समजलं नसतं तर तू पैदा झाला असता का? जाऊ का मी घरी वापस?
अरे मी काय म्हणतो, जाऊ द्या ना, आपसात घ्या, माती टाका तिच्यावर. म्हटलं जाऊ द्या, भांडणं बिंडणं करू नका, पोरीला बोलावतो मी.
अव तू कायले आली? जाय ना त्या पिंकीला घेऊन ये ना.
मी काय आली म्हणजे आम्ही पोरीची माय, मला पाहा लागणार नाही का पोरगा चांगलं वय का वांगलं वय? पहिल्यांदाच लग्न आहे मा पोरीचं, म्हटलं मला पाहू द्या पहिले पोरगा, मग मी मा पोरीला पाठवते.
वाचला बाबू विनया तू, नाही तर बेटा फ्यूजच्या ऐवजी डीपी सोबत लग्न करायला लागलं असतं तुले. 440च्या ऐवजी 880चा करंट बसला असता तुले. तू बेटा डायरेक्ट दगडी कोळसा बनला असता. बाबू भुऱ्या, जेवढ्या म्या पोरी पाहिल्या की नाही त्या हिशोबानं मला आता ट्रान्सफॉर्मर बी चालला असता.
बरं झालं बाई, मला वाटलं हेच पोरगी वय का. पोरगी कुठे आहे? तिला घेऊन यायचं असतं ना. ती कानी पोहे बनवू राहिली. म्हटलं तोपर्यंत मी पोराले पाहून घेते, त्याला काही प्रश्न बिश्न विचारून घेते, म्हणजे आम्हाला बी समजलं पाहिजे. आता माझ्या पोरीचं पहिलंच लग्न होय, तर मग पोरगा चांगला होय की नाही होय, म्हणून म्हटलं पहिले मी आले, मी काही प्रश्न बिश्न विचारते, मग मी ठरवते आणि मग म्हटलं ते पोरी घेऊन येते.
घ्या फळेन वा येळे, मला जर प्रश्न उत्तर आले असते तर मी 10वी पास झालो नसतो का? डायरेक्ट इंजिनियर डॉक्टर बनलो नसतो का? इथेही प्रश्न आहेत का? विचार बापा, आता काय मला लग्न करायचंच आहे तर विचारा. विचारा विचारा, आमच्या विण्याला सरच येते. साईन कॉस थिटा, घ्या रेती बांधा विटा. हुकेलवानाच्या, तुले मी माझ्या संग पोरगी पाहायला आणलं का माझ्या लग्न लागायच्या आधी मोळ्यासाठी आणलं?
पोरग तसं नाकी डोळे दिशा बिशाले चांगला आहे. बापू तुला मराठी येते का?
घ्या रे बाबा, हा का आता लोक उर्दूत बोलला का? तुम्हाला त्याचं समजलं नाही का? उर्दूत बोलू राहिला का मराठीत बोलू राहिला म्हणून? अरे बापा, तो या पाया पडतो रे, मुका बस रे भुऱ्या. पोरगी पाहायच्या आधी लग्न लागायच्या आधीच तुम्हाला लग्न मोडशील रे. <laughs> याचा काही मना नका घेऊ. येते ना मला मराठी येते, अ आई येते, बाराखडी येते, कक्का किक्की येते, सरच जमते मला, जोडाक्षर बी येतात.
हा मग तर चालते, मग काही वांदा नाही. तुम्हाला मराठी येते ना? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी तुम्हाला हा प्रश्न काऊन विचारला. हा प्रश्न मी यासाठी विचारला की आजकालचे सरे लेकरं का नाही कॉन्व्हेंटचे होय ना, त्याला मराठी सोडून बाकी सगळे विषय येतात, पण मराठी येत नाही. मराठी आपली मातृभाषा आहे ना, तर मग ती यायलाच पाहिजे, म्हणून मी तुम्हाला विचारले.
तुम्हाला काय वाटलं आमचा विनय का कॉन्व्हेंट मध्ये शिकेल आहे का? तो पुरा हाडा मासाना झेडपीचा विद्यार्थी आहे म्हटलं, त्याला मराठी येईनच ना. <laughs> तुम्ही का नाही याच्याकडे लक्ष नका देऊ, याच्या मस्तकात का नाही ढबरोटी भरेल आहे.
हाव ना, तरी लय चबर चबर करू राहिला. बरं ते जाऊ द्या, तुम्हाला इंग्लिश जमते का? इंग्लिश?
इंग्लिश का? इंग्लिश जमते आम्हाला, पण संध्याकाळून 7 नंतर, त्याच्या आधी बिलकुल जमत नाही. त्याच्या आधी कसं लोकाले माहित पडते, घरी माहित पडते, मग रट्टे खाई येते. हाय की नाही विनया? संध्याकाळून 7 नंतर जमते की नाही आपल्याला इंग्लिश?
संध्याकाळून 7 नंतर म्हणजे?
हा तसं म्हणजे ते का नाही आम्ही अभ्यासाला बसतो ना, संध्याकाळून 7 नंतर आम्ही दोघ जण अभ्यासाला बसतो. तरी म्हटलं आम्ही फुल इंग्लिशचा अभ्यास करतो, इंग्लिश शिवाय दुसरा कोणताच अभ्यास करत नाही. त्याच्या आधी जर अभ्यास केला की नाही तर मग गावातले लोक चिडवतात आणि घरचे लोक चिडवतात की बाबू लयच अभ्यास करू राहिला, म्हणून आम्ही संध्याकाळून 7 नंतर अभ्यास करतो.
हाय की नाही बुऱ्या? सांग बरं बरोबर तू. बाबू, बरोबर उत्तर दे आता, नाही तर बेटा लय मार खाशील तू. हो हो, संध्याकाळ 7 नंतर जमते. म्हणजे संध्याकाळ 7 नंतर आम्ही इंग्लिशचा अभ्यास करतो, फुल इंग्लिशचा अभ्यास करतो. एवढा अभ्यास करतो की इंग्रजायला बी इंग्लिश एवढी जमत नशीन तेवढी आम्हाला इंग्लिश जमते. हो का? मला का नाही जरा दुसरंच काही वाटलं होतं. आता तुम्हाला काही वाटू नका देऊ. तुम्ही का नाही डायरेक्ट तुमच्या पोरील घेऊन या. माझ्या घरची बी पोरगी पाहतील ना, ते बी काही ना काही विचारते ना तिले. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे बाबू तोया. वंदे, बस झालं, तू जाय बरं आता घरात, पिंकील घेऊन ये. हा, चालली ना, घेऊन येते. चांगला साजरा वय पोरगा, इंग्लिश बी जमते, मराठी बी जमते, सरच जमते त्याले. हुश, वाचलो बापा, नाही तर आता काही खरं नसतं. या भोऱ्यानं सगळं काम बेंगवलतं. का रे लेका विन्या, वंदेले नाही काम धंदे, पहिले वहिनीला घेऊन यायचं तर पहिले तेच आली. बाबू भोऱ्या, पोरगी आली आणि तो का तोंडाला सेलोटेप लावला नाही तर बेटा तो पुठ्ठ्याले का नाही मी फेविकॉल लावीन बरं, मुका बज्जो आता. माई बाई, लय साजरा वय पोरगा, लय मस्त वय. माय पिंकीसाठी तर एक नंबर पोरगा वय. पिंकी, झाले का पोहे? झाले का ते तयारी? आई माई बाई, पिंकी कुठे वय? आता तर इथं होती ना, पोहे करायला ती. आता त्याले काय सांगू पिंकी कुठे गेली म्हणून? त्याले तर सांगाच लागेल. त्यालेच घेऊन येते इकडे आणि त्याले म्हणते पिंकीला शोधा म्हणून. का रे लेका विन्या, मले काय वाटते माहित आहे का, या वंदीले काही काम धंदे नाही, हे डबल आले का? हो शिक्षक, ऐका ना. अहो बिचारे, तू काय आली डबल? तिला घेऊन यायचं असतं ना. अहो मी काय म्हणतो, पिंकी कानी घरात नाही, कुठे गेली काय माहित. काय घरात नाही? मग कुठे आहे?
काय झालं? कोण नाही घरात? कोण कुठे आहे?
काही नाही, काही नाही, काही नाही. ते आमची म्हैस आहे की नाही, ते आम्ही बांधून ठेवली ती, ते का नाही खुट्याला नाही आता, ते घरातून चालल्या गेली. म्हटलं ते दूध काढा लागते ना, तुम्हाला चहा पाजा लागेल म्हणून, म्हणून ते मला सांगायला आली की ते म्हैस नाही म्हणून घरात. अरे बाप रे बाप, हे तर सरा मला येण्याचा बाजार दिसू राहिला. हे तर म्हशीले बी घरात नाही बांधून ठेवतात. काहून, तुम्ही सकाळून दूध काढत नाही का? सकाळूनचं दूध असेल ना, त्याचा बी चहा चालते आम्हाला, नाही तर कोरा बी चालते. <laughs> तसं काही नाही, आम्ही सकाळून बी दूध काढतो, पण तुम्ही आता आले ना, म्हटलं ताजं ताजं दूध काढा आणि ताजा चहा पाजा तुम्हाला, म्हणून ते मला सांगायला आली. बरं मी पाहतो ते म्हशीला पाहतो कुठे आहे तर. अहो चला ना लवकर, यायच्याशी नंतर बोला, बसता ते कुठे जात नाही. तो काकीला म्हटलं पोरगा तो पोरगी पाहिल्याशिवाय जात नाही म्हटलं, तुम्ही चला पटकनी, नाही तर म्हटलं आपली इज्जत राहणार नाही ना. हाव चाल चाल. हे बाळ तुत्रे, तुला लक्ष ठेवता येत नाही काही नाही. पहिले तू आली, पोरी संगत घेऊन यायचं असतं ना. आलोच मी. हा बसा तुम्ही 2 मिनिटं, मी 5 मिनिटात आलो. का रे बा भुऱ्या, कुठे गेलीस म्हैसाची? तू लेका विन्या एवढा पोरी पाहायला गेला तरी अजून हेमाळाच्या हेमाळाच आहे. अबे त्याची म्हैस नाही गेली, तू जरा समजून घे. टप्पर ठोक्या, कायचा हेमाळा अबे मी? अबे लेका, म्हैस कोणी पाहायला जाते का आणि कोणी घरात बांधते का? त्याची पोरगी घरात नाही म्हणून एवढ्या घाईघाई चालले गेले ते.
अरे बाप, म्हणजे मी पोरगी पाहायच्या आधी रणवा होतो बितो काय? नाही, तसं काही होत नाही, तू टेन्शन घेऊ नको. ते पाहायला गेले म्हणजे ते पाहून आणतीनच, काही टेन्शन नको घेऊ तू. आणि समजा नाही सापडली आणि चालल्याच गेली तर म्हणजे ह्या बारच्यानं बी मेळ हुकते काय माया? तसं बी होऊ शकते. आता ते मी कसं काय सांगू? मी तुला धीरसा देऊ शकतो फक्त. मग ले का भुऱ्या, आता कसं रे? आता काय, आता काही नाही, आता फक्त वाटच पा लागते. आली तर तई, गेली तर त्याची. हे उपरवाले, मले मुंज्या मरायचं नाही. या बारच्यान तरी माझं लग्न होऊ दे. आता हे 27 28 खेप आहे, तिले वापस येऊ दे, माझे लग्न होऊ दे. मी तुला 10 किलो पेढे वाईन.
उश, आली एकदाची पाहुणे सोडून. लयच गडबड झालती पाहुणे आले.
झोडप्या थुत्राचे, मी तुला पुऱ्या गावात नाही पाहू राहिली आणि तू आती वय, आती काय करेल तू?
पुऱ्या गावात मला काय रे पाहायला गेलती पुऱ्या गावात नाही तू?
झोडप्या तुत्राचे, तू आती काय करेल ते सांग पहिले.
अवा बिचारे, आती काय येतात? आती मी सोनखत द्यायला आलती.
सकाळून सकाळून जायला गावात येऊ तुले दिवसातून तीन तीन खेप सोनखत द्यायला तिथं. चाल लवकर, तो अजून कपडे बदलले नाही, तिकडे पोरावाले वाट पाहू राहिले. चाल पटकनी.
तू आहे ना पुढे, मी हातपाय धुवून येते ना.
काही गरज नाही हातपाय धुवायची, पटकन चाल, ते पाहुणे वाट पाहू राहिले.
सापडली का म्हैस तुमची? आणली का घरी?
हो, ते शेण द्यायला गेलती, शेण देऊन आली, ते हातपाय धुरायला ती. मा बायकोला काही दिसलीच नाही. काही घोर नाही आता. हुश, जमला लेका भुऱ्या, माझ्या जीवातनी जीव आला आता. पण लेका तू का नाही मला 1000 रुपये देजो, मला उपरवाल्याला 10 किलो पेढे व्हायचे आहेत. त्या लग्नाचा पुरा खर्च बी मीच करतो ना. तू का लेका मा भरशार पोरगी पाहू राहिला का बे?
हा घ्या, मी का नाही कचोरी आणली, मस्त माझ्या हाताने तवून तवून आणली, एकदम ताजी कचोरी होय.
बाई पिंकी, पहिले पोराला दे ना, मग यायले दे.
आई, मी पोराला देऊ राहिली ना, मला पसंत आहे पोरगा.
आवा बिचारे, मी पोरगा नाही, मी पोराचा आजा होय, आजा.
अबे विन्या, हे तर बेटा खाता भजा न मागता जिलेबी आहे. चालते मला, चालते, तू टेन्शन नको घेऊ, मला चालते आता, मला काही बी चालते. म्हटलं 27 वेळा पोरगी पाहिली म्या, आता हे 28 वेळा आहे, आता मी लग्न करूनच राहीन.
अव माय पिंके, तो पोरगा नाही, पोराचा आजा होय ना, सांगितलं ना ते ना. जाय बरं, पहिले पोराला दे, मग बाकीच्याला दे. आई, मी पोराला देऊ राहिली ना, आजाला थोडी देऊ राहिली. हे काय तर माझ्या नजरेच्या समोर आहेत ते.
Hello hello, mic testing, 1 2 3, mic testing. इकडे आव, मी इकडे आव. विन्या, तू एक काम कर बाबू, ते का नाही भोकनी वय आणि तिची हेडलाईट आहे की नाही ते फिरेल वय. तू तो आबा जागेवर बस, म्हणजे तुला बरोबर ते कचोरी देते.
अहो, मी काय म्हणून राहिली, हे तर म्हणते की मी पोराला देऊ राहिली म्हणून, आणि हे तर सासरे बॉल कचोरी देऊ राहिली. हे भोकनी वय का?
काय माहित बापा, पाहतो मी आता. हे आपल्या पोराले पटली तर करून टाकू, नाही तर मग काही नाही, मग इथून बी चालला जाऊ आपण.
अहो, वहिनी वहिनी इकडे आहो मी, तुम्ही इकडे या. तिकडे ते आबा आहेत म्हटलं, इकडे या तुम्ही.
हे घ्या आजोबा कचोरी खा. त्याने काही खाल्ली नाही पण तुम्ही खा.
<laughs> आजोबा घे आता कचोरी खाय तू. आजोबा, मी कुणीकडून आजोबा दिसलो तुम्हाला? आम्ही पोरगा आहो ना. सध्या माया काहीतरी 20-25 वर्ष वय चालू आहे. आबा तर मला तिकडे बसेल आहेत.
हे आमच्या पोरीले मजाक काय सवय आहे. मजाक केली तिने, मजाक केली, ते तुम्हाला देऊ राहिली. घ्या कचोरी घ्या. खा तुम्ही, चांगली आहे म्हटलं, टेस्टी आहे कचोरी, तिनं तिच्या हाताने बनवली. हा आहे की नाही हो? आपल्या पोरीला मजाक करायला सवय आहे की नाही?
<laughs> मजाक केली तिने, मजाक केली. तिला मजाक करायला सवय आहे. बाई पिंकी दे, ते पोरगा आहे तो त्यालाच दे.
घ्या ना घ्या ना, मी मजाक केली. एकदम टेस्टी कचोरी आहे म्हटलं, शेगाव कचोरी आहे, 10 रुपयात 2 कचोरी.
विन्या 20 रुपयाचा घेजो, तू एक खाजो, मला 3 देजो, मला लेकाला लय भूक लागेल आहे. बरोबर हिशोबा हिशोबान लावा, 4 कचोऱ्या घेतो ना मी.
अरे मोद्या वानाच्या, 4 कचोऱ्या घेतो, हिशोबा हिशोबान लावा म्हणजे तू पोरगी पाहायला आला का ती कचोरी विकायला आली? <laughs> मजाक केली ना, मजाक केली. तशाच घ्या, मला पैसे नाही पाहिजे, तशाच कचोऱ्या घ्या तुम्ही, एकदम टेस्टी आहे.
वाचले रे पैसे, वाचले आपले. कचोरी चांगली नसती तर पैसे वाया गेले असते आपले. म्या पैसे बी तो जाऊन घेतले असते, काही वाया नसते गेले.
चला वा इथून, हे 10 रुपयाच्या 2 कचोऱ्या म्हणते, बाहेर 10 रुपयात 3 भेटतात, चला इथून.
आई मजाक केली ते ना, मजाक केली, पैसे बिशे नाही पाहिजे त्याले. तशाच देऊ राहिले कचोऱ्या. घेतो मी, काही जा लागत नाही.
हा मग ठीक आहे, मग घे, मग आपण पोरगी पाहूनच जाऊ. आई बाई, पोराच्या बापाले आणि पोराच्या आबाला दे ना. नाही नाही, ते का नाही खात नाही आज, त्याले का नाही अमावस्येचा उपवास आहे. हे खात नाही म्हणजे कचोरी आता कुत्र्याला टाका लागतात.
कचोरीचा वास बासा बासा काऊन येऊ राहिला? काय रे बा विन्या, या कचोऱ्या बाश्या आहेत का? बासा बासा वास येऊ राहिला. चालते बाबू, मुकाट्यानं खाय, मला काही बी चालते आता, मला 8 दिवसाचं बासा बी चालते, फक्त मला लग्न व्हायला पाहिजे.
तुम्ही ना पोराले प्रश्न केले, आता आम्हाला बी पोरीले काही प्रश्न विचारायचे आहेत.
काही नाही काही नाही, काही प्रश्न बिश्न नाही. मला आवडली पोरगी, आवडली, फिक्स करून टाका, आजच एंगेजमेंट करा, संध्याकाळून लग्न करून टाका.
झुडप्या कुत्राच्या, काय संध्याकाळ लग्न करून टाका? त्याने कसे प्रश्न विचारले मग मला बी विचारायचे आहेत. बस मुका. विचारा ना विचारा ना, माझ्या पोरीले सर येते, तुम्ही जे बी विचारता ते सराचे उत्तर तसे पटापट सांगते. म्हटलं 5 खेप तिने ट्युशन लावल्या 12वीच्या. माय बाई, 12वीच्या 5 खेप ट्युशन म्हणजे 12वी पास बीस आहे की नाही तुमची पोरगी?
आवा मुक्की बस ना, मुक्की बस ना, घरातल्या गोष्टी बाहेर कडे काढते, चुप बस. म्हटलं 12वी होईल ते, 12वी होईल आहे. तिचं असं म्हणणं आहे, तिला डॉक्टरकी करायची आहे ना, तर त्याच्या ते एंट्रन्स एक्झाम असते की नाही, त्याच्या ट्युशन चालू आहे तिच्या, आणि दिवसातून 5 खेप जाते ट्युशनले ते, असं म्हणून राहील ते.
तू बी मुकी बस. आपलं पोरग साधं 10वी पास नाहीये आणि तू 12वीची गोष्ट करू राहिली.
हे आपल्याला माहित आहे आपलं पोरगं 10वी पास नाही म्हणून, त्याला थोडी माहित आहे आपण सांगितलं का 10वी नापास आहे म्हणून ते.
हा, म्हटलं मी मोठा सगळ्यात घरातला, पहिले प्रश्न मी विचारीन. बाई, तुला गाता येते का?
हो हो, मला येते ना, येते मला.
गाता येते का तुले? मग गाऊन दाखव बरं.
हो, आपल्याला याच्या घरात पोरगी द्यायची नाही, काही नाही, हे कॅन्सल. मळमळ करा व्हिडिओ. म्हटलं या हा बुडा कानी लय चावट वाय, याले गाऊन पाहिजे, गाऊन दाखवा त्याले.
आ बाबा, गाऊन म्हणजे गाणं गाऊन, आ उ आ असं असं गाणं गाऊन दाखव म्हटलं. ते तुम्ही का, तुम्हाला काय वाटलं?
हा, ते गाऊन का? मग मग काही नाही, मग माया पोरीला येते गाणं. म्हण बाई, म्हण बाई, गाणं गाऊन दाखव बरं. येते मला गाणं, मी स्वतः लिहिलंय, ते तुम्हाला गाऊन दाखवते.
अरे बाप, याले स्वतः लिहिता येते म्हणजे हे तर कवी बी आहे, लिरिसिस्ट आहे.
प्यार करू मैं दूसरी से, शादी करू मैं तिसरी से.
बस बस, एक नंबर आवाज आहे तुमचा. बस झालं गाणं, आमचे कान तृप्त झाले. आता तुम्हाला गाणं एकदम सुंदर गायता येते. पसंत आहे मला, तुम्ही पसंत आहे. लगेच एंगेजमेंट करा, संध्याकाळून लग्न करा.
अरे थांब ना झुडप्या तुत्राच्या, अजून आमचे प्रश्न बाकी आहेत ना. माय पोरगं तर लयच उतावळ दिसू राहिलं, लगेच एंगेजमेंट, लगेच लग्न.
बाई, मी काय म्हणतो, तुझ्या आईनं विचारलं तर पोराले, आमच्या पोराला काय विचारलं की तुला इंग्लिश येते का? म्हटलं तुला इंग्लिश जमते का?
हा, जमते मले, पण पाणी टाकून. काय पाणी टाकून म्हणजे? अहो बाई, तुम्हाला सांगितलं ना ती मजाक करते म्हणून. म्हटलं ते तिला इंग्लिश जमते, ते कानी मजाक करू राहिली.
हाव हाव, माया पोरीला एवढी इंग्लिश जमते की लय खतरनाक जमते. बाई, म्हणून दाखव बर तू.
म्हणून दाखवू का? हे पहा, म्हणते मी हा, इंग्लिश.
वा वा, जोरदार जोरदार, एक नंबर इंग्लिश. म्हटलं मला पसंत आहे तुम्ही. लगेच एंगेजमेंट करा आणि संध्याकाळून लग्न करा.
थांबणार रे बुवाऱ्या, एवढे काय काय झालं तुले? अजून माझा प्रश्न बाकी आहे.
भुऱ्या, सांगणार का समजून तू? हे लेका प्रश्न विचारून विचारून काम भेंगवतील ना. लेका बापा, ते काय माय बाप होय, मी काय बोलू शकतो? मी फक्त ऐकू शकतो. त्याला विचारू दे प्रश्न, मुकारा जरा.
बाई, तुले स्वयंपाक पाणी जमते का?
हाव हाव, आमच्या पोरीले सरा स्वयंपाक पण जमते.
हा, येते का? बरं बरं, मी विचारू का? म्हटलं बाई, चहा कसा करतात? आई बाई, आता काय सांगू, मला तर काही जमत नाही. चहा का? हे पा, 2 ग्लास पाणी घ्यायचं, तिच्यात निकानी 1 चमचा मीठ टाकायचं आणि तिच्यात निकानी साखर टाकायचा 2 चमचा आणि तिच्यात निकानी चायपत्ती टाकायची आणि मग त्याला कानी गॅसच्या खाली ठेवून द्यायचं आणि मग त्याला उकळी आली की मग पिऊन घ्यायचा.
एक नंबर, एक नंबर, जोरदार चहा जमते तुम्हाला. मला पसंत आहे तुम्ही. म्हटलं एंगेजमेंट करून टाका, संध्याकाळून लग्न करून टाका. आपण मागेच थांबा, म्हणजे रट्टे खेळायला तर मागे पाया पडता.
पिंकी, म्हटलं प्रेम माझ्यासोबत आणि लग्न यासोबत, हा ते काही जमत नाही. म्हटलं तू मेरी आहे, मेरी आहे सिर्फ पिंकी.
रट्टे काही येणार आहे, आपण मागे थांबा, मागच्या मागे पळायला बरं पडते.
तू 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 इथं?
पिंकी, कोण होय हा?
बाबा, मला माहित नाही कोण होया. मला काय माहित कोण होया.
बस का पिंकी, मला विसरली का तू लगेच? हा तुले पाहायला आला पोरगा तर मला विसरून गेली. हे पा होणारे सासरे बुवा, म्हटलं पिंकीचं आणि माया प्रेम प्रकरण होय, म्हटलं 2 वर्षापासून होय. आता हा पोरगा आला तर ते मला वैकून नाही राहिली. म्हटलं माझ्यासोबत लग्न करीन ते, यायला घरी वापस पाठवा.
हे ऊपर वाले, कह दो ये सब झूठ है, झूठ है ये सब. माया पोरीसोबत लग्न होऊ द्या, मी तुम्हाला 20 किलो पेढे वाईन.
का वा पिंकी, हे खरं आहे का?
नाही आई, मी तर याला ओळखत बी नाही. कोण होय हा? भाऊ, तुम्ही कोण हा? मला मला माहित बी नाही, तुम्ही माझ्या भावासारख्या.
जमलं, उपरवाल्यानं माझी गोष्ट ऐकली. आता दाखवतो मी याला मजा. हा माया लग्नाच्या मधात आला का, जशी कचोरी तळतात ना तसं मी याला तळतो आता. अबे ओ झाबऱ्या, ओ उंदऱ्या, म्हटलं ते माई होय, तिने सांगितलं ना मी तुला ओळखत नाही, निघ इथून. अबे ओ डुक्कर तोंड्या, बाजू सरक म्हटलं, बाजू सरक. पिंकी फक्त माई होय, माई होय, तू मधात काय पडू नको हा बेटा, लय मार खाशील तू. आणि तुला यकीन नशील ना की आमचं प्रेम प्रकरण होय म्हणून, ते या जगन भाऊले विचार.
रट्टे काही येणारच आहे, हातपाय मोडणारच आहे, त्याच्यापेक्षा इथून पळायला पुरते. हा काही दवाखान्याचा खर्च देणार नाही, हा फक्त उधार देणार आहे. आपली उधारी आपण द्यायला पुरते. जान सलामत तर पगडी 50. आणखीन कोणाला तरी आपण घेऱ्यात घेऊ.
मले डुक्कर तोंडा म्हणता का? अबे नालीतल्या किड्या, कोणता जगन भाऊ, कोणाला विचारू? ओ जगन भाऊ, सांगा बरं यायले, सांगा बरं, पिंकीचं आणि माय प्रेम प्रकरण होय की 2 वर्षापासून?
त्या माय बिन जगन भाऊ पळाला म्हणजे मी आता रट्टे खातो.
अबे ओ डांबर तोंड्या, कोणता जगन भाऊ, आण ना त्याले. आता कोण मुकाट्यानं बसला तू? हे पा गा बाबा, मी काय म्हणतो बाबा भाऊ, आणि खरंच माया पिंकीचं प्रेम प्रकरण आहे, तिले विचारा एकदा तुम्ही.
पिंकी, कह दो ये सब झूठ है, झूठ है ये सब, याच्यासोबत तर काहीच नाही. सांग मला, सांग.
खरंच काही नाही भाऊ, माया तुमच्यासोबत बी काही नाही आणि याच्यासोबत बी काही नाही, कोणासोबतच काही नाही माया. माई पोरगी खोटा नाही बोलणार. तुले दाखवतो डांबर तोंड्या मी आता, घरातून काळोख ना आणते आणि चांगला तर झोडपून काढते.
ऐ, निघ इथून, तिचं त्यासोबत काही नाही. आता मार खायच्या पहिले निघ, नाही तर हातपाय जमा होतील तय.
अबे लेका, तू काहून एवढा मनात नाही चबर चबर करू राहिला? ते तुले बी भाऊ म्हणली ना.
काय खरंच मलाही भाऊ म्हणली?
हाव ना बे, विचार ना तिले.
मी तर तुम्हाला पाहायला आलो ना, मग मले कसं भाऊ म्हणलं? तुम्ही तर माझ्यासोबत लग्न करू राहिले ना.
कोण म्हणलं भाऊ तुम्हाला की मी तुमच्यासोबत लग्न करू राहिली? मले तो पोरगा पसंत आहे, तो तिथं उभा आहे की नाही कोट पॅन्ट वाला, तो पसंत आहे मले, मी त्याच्यासोबत लग्न करणार. आई, पटकन एंगेजमेंटची तयारी कर. तुझ्या जवाई भेटला म्हटलं मले, मला हा पोरगा पसंत आहे, मला यासोबत लग्न करायचं आहे.
हे ऊपर वाले, कह दो ये सब झूठ है, ये सब झूठ है. या पोरीसोबत माझं लग्न होऊ द्या, मी तुम्हाला 30 किलो पेढे वाईन.
बाबा बाबा, बिचारे, मले नाही लग्न करायचं आहे. तो आहे मागचा पोरगा, त्याला लग्न करायचं आहे. मला नाही करत लग्न.
असं काय करता तुम्ही? मला पाहायला आले ना, मी तुम्हाला पसंत आहे ना, मग मला तुमच्यासोबत आणि तुम्हाला माझ्यासोबत लग्न करायचं आहे ना, मग आपले एंगेजमेंट आता उरकून टाकू.
अरे बा, प्रेम प्रकरण एका सोबत, पाहायला दुसरा आला आणि लग्न तिसऱ्या सोबत. अरे बाप, इथून पयाले पुरते, नाही ते फॉल्टी इंजन आपल्या गळ्यात पडीन. पया इथून. या विन्याला चालते काय बी, पण मला चालत नाही ना. मले नाही करत लग्न ताई, मी चाललो. तुम्ही त्यासोबत लग्न करा, मी चाललो बापा.
हो, ऐका ना, ऐका ना, कुठे चालले? थांबा ना.
पिंकी, तू सिर्फ मेरी है, मेरी है. आपलं प्रेम प्रकरण होतं. थांब पिंकी, मी बी येऊ राहिलो. तू फक्त माझ्यासोबत लग्न कर, कोणासोबत नको करू, फक्त माझ्यासोबत कर. तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? पटापट लाईक करा, लय मोठे लाईक करा. लाईक लयच कमी होऊ राहिले ना. व्हिडिओ मधला कोणता पार्ट तुम्हाला जास्त आवडला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला तुमच्या दोस्ता मित्रात शेअर करा. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओत लवकरच.